तर ही पहा, ते हे पहा, तुम्ही पाहू शकता, हे पहा, हे पहा. तर खरंच हे तुम्ही करताना अगदी व्यवस्थित करायचं आहे. हाय, तर आज आपण अगदी छान पाऊस झालेला आहे आणि अशा चिंबोऱ्या आणलेल्या आहेत. तर ह्या पहा, मी ह्या सात ते आठ चिंबोऱ्या आणलेल्या आहेत आणि ह्या कशा बनवायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे. पण मैत्रिणींनो, सर्वांनाच ह्या साफ करायला जमत नाही. म्हणजे चिंबोऱ्या मिळतात बाजारात, पण साफ कशा करायच्या किंवा कारण त्या मावशी आपल्याला साफ करून देत नाही, कारण त्यांना तेवढा वेळच नसतो. म्हणून आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी की हा साफ कशा करायचा. तर अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी पूर्ण डिटेल आणि इझी असं कसं साफ करू शकतं ते दाखवलेलं आहे. तर याचा क्लीन करण्याचा व्हिडिओसुद्धा पहा आणि याची भाजी कशी बनवायची तर याचा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तर नक्की पहा. धन्यवाद. तर हे पहा, अशा प्रकारे ह्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता ह्या अगदी साफ कराव्या लागतात. तर मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तर आपण असं चमचा जरी पकडला ना तरी हे पहा कसं आपला हाताला सुद्धा अशा प्रकारे हे पकडतात. म्हणजे जर खूप मोठ्या असल्या तर आपला अंगठा किंवा बोट सुद्धा तुटू शकतं. तर हे साफ करताना अगदी खूप काळजी घ्यायची आहे. हे पहा, तर खरंच खायला खूप चविष्ट लागतात आणि तशा बनवायला सोप्या आहेत, पण हे साफ करण्याचं म्हणजे एक कठीण काम असतं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच दाखवणार आहे, कारण प्रत्येक वेळेस ज्या आपण विकत घेतो तर हे पहा कसं पकड पकडतात ते, तर त्यांना हे पकडतात आणि किती मोठ्या आहेत हे पहा. तर ह्या गोड्या पाण्यातल्या आहेत, खाडीच्या नाही आहेत. तर आता कशा साफ करायच्या ते पाहूया. तर हे पहा, असा मी हा चिमटा घेतलेला आहे आणि चिमट्यामध्ये ही पकडलेली आहे. तर हे पहा, अगदी मी हा जो चिमटा पकडलाय त्याला दोन्ही तुम्ही पाहू शकता, तर दोन्ही ह्याचे मोठे नांगे आहेत तर ते याने घट्ट पकडून ठेवलेले आहेत. हे पहा, अगदी अशा प्रकारे हे घट्ट पकडून ठेवलेले आहेत. तर ही मोठी जी नांगी आहे ना, तर हे पहा, याने ह्या ज्या आपल्या मोठ्या नांग्या आहेत तर त्या चिमट्याला सुद्धा पकडलेल्या आहेत. तर ही आपल्याला अशी मोठी नांगी तोडून घ्यायची आहे.
तर तर हे पहा, ह्या ज्या मोठ्या नांग्या आहेत त्या आपण तोडून घेतलेल्या आहेत आणि याचे हे छोटे हे पाय असतात ना, हे पहा, हे तर हे आपल्याला असे तोडून टाकायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे एक तो तर हे पहा, आता आपण हे अगदी म्हणजे आता आपल्याला हे काय कट वगैरे करू शकणार नाही, इजा करू शकत नाहीयेत. तर आपण ह्याच्या ह्या अशा छोट्या ज्या नांग्या असतात त्या तोडलेल्या आहेत आणि ह्या मोठ्या सुद्धा तोडलेल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते. तर ह्यावर हे जे काळं आहे ना, तर हे आपल्याला काढायचं आहे. तर इथे तुम्ही कोमट पाण्याचा सुद्धा वापर करू शकता, म्हणजे अगदी नॉमिनल किंवा थोडंसं मीठ सुद्धा घालू शकता. तर आता हे मी क्लीन कसं करते तर हे पहा, तर यावर हे जो काळा भाग असतो ना, तर मी अशा प्रकारे हा ब्रश घेते आणि या ब्रशने हे पूर्ण चोळून घेते. तर आता ह्यावर किती घाण आहे हे तुम्हाला या पाण्यामध्ये दिसेलच. हे पहा, कारण खूप जास्त असा हा याच्यावर पाण्या काळा मातीचा हा थर बसलेला असतो. हे पहा, हे पाहू शकता तुम्ही. तर केव्हा केव्हा काय होतं ना, आपण याच्या नांग्या तोडतो आणि ह्या अशाच भाजीसाठी घेतो. तर तसं न करता मैत्रिणींनो, तुम्ही अशा प्रकारे हे क्लीन करून घ्या, कारण यावर खूपच हे पाहू शकता पाणी मातीचा पूर्ण थर यावर जमा झालेला असतो. हे पहा, तर या प्रकारे हे पूर्ण आपल्याला असा क्लीन करून घ्यायचं आहे. पहिल्यांदी तुम्हाला जमणार नाही, पण हळूहळू बनवायला घेतल्यावर तुम्हाला करायला जमेल, कारण मला सुद्धा येत नव्हतंच, पण खायला आवडतं, मग करायला सुद्धा यायलाच पाहिजे. तर हे क्लीन झालेलं आहे आणि हे पहा, तुम्ही पाहू शकता, तर यावर सुद्धा खूप असा मातीचा थर जमा आहे. तर अशा प्रकारे क्लीन करा तुम्ही आणि पूर्ण हा जो काळा थर आहे तर तो निघून जातो. हे पहा, आणि तुम्ही पाहू शकता हे पाणी किती घाण झालेलं आहे, कारण तेवढं खराब असतं. आणि नांग्यांच्या साईडला हे असतं ना, तर ते सुद्धा क्लीन करून घेऊया. तर हे पहा, आता आपली ही क्लीन झालेली आहे. हे पहा, आणि तुम्ही पाहू शकता की तुम्हाला जर वाटत असेल की हे खूप काम हेक्टिक आहे, तर हे पहा, हे पाणी किती खराब झालेलं आहे. तर ही प्रोस प्रोसिजर करणं मस्ट आहे आणि तुम्ही सुद्धा हे कराच. तर हे पहा, हे साईडला काढून घेऊया आणि आपण आता हे पाणी फेकून देऊया. तर हे पहा, आता हे क्लीन झालेलं आहे.
तर ही जी वरचं हे आसन असतं ना, म्हणजे ही पुढे आहे आणि हे पहा, तर हे आपल्याला काढायचं आहे. हे पहा, हे तोडायचं आहे. हे जो काळा भाग असतो ना हा आतला, हे पहा, हा आतला काळा भाग असतो, तर हा आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि आता आपल्याला एखादा चमचा घ्यायचा आहे. तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला इथे हा चमचा घालून घ्यायचा आहे. हे पहा, तर ही जी वरचा भाग आहे ना, तर इझिली इथे हा चमचा असा जातो. तर एखादा टोकदार तुम्ही वस्तू घेऊ शकता. तर हे पहा, अशा प्रकारे ह्या चमच्याने आपल्याला हे मोकळं करायचं आहे. तर हा जो भाग आहे हा आपल्याला टाकून द्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हे काढून घ्यायचं आहे. आणि हा जो पिवळसर भाग आहे ना, तर तो आपल्याला घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे आपण हे पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. हे पहा, आणि पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यावर पाण्याने क्लीन करून घ्यायचं आहे. पाणी टाक तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, क्लीन करून घ्यायचं. आणि आपल्याला हा जो पिवळा भाग आहे तर हा टाकायचा नाहीये. हे पहा, आणि ही आपली क्लीन झालेली आहे. तर हे पहा, अशा प्रकारे ही आपली क्लीन झालेली आहे. आता बाकीसुद्धा अशाच करू. सोपं आहे, तुम्हाला सुद्धा करायला नक्कीच येईल. क्लीन झालेल्या आहेत हे पहा, आणि आपण अशा ब्रशने साफ सुद्धा करून घेतलेल्या आहेत. हे पहा, चला तर आता बाकी करूया. आणि अगदी तुम्हाला जर रस्सा बनवायचा असेल तर वेगळा रस्सा, म्हणजे जो आपण फिक्का बनवतो तशा प्रकारे, तर ह्या ज्या नांग्या असतात ना, तर ह्या ह्यावाल्या, तर ह्या थोड्याशा ठेचून घ्यायच्या, कारण त्याचा रस्सामध्ये छान सार असा उतरतो. आणि भाजी बनवायला अगदी अशाच घेतल्या तरी चालेल. आणि याचा भाजी कशी बनवायची, चिंबोरींचं कालवण कसं करायचं, तर याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे, तर तुम्ही तो सुद्धा नक्की पहा.